जनता दल (धर्मनिरपेक्ष) पक्षाचा माजी खासदार प्रज्वल रेवण्णा यांना बंगळुरूमधून विशेष न्यायालयानं बलात्कार प्रकरणात शनिवारी मरेपर्यंत जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. प्रज्वल माजी पंतप्रधान एच. डी. देवेगौडा यांचा नातू, कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री एच. डी. कुमारस्वामी यांचा पुतण्या असून त्यांना पक्षातून निलंबित करण्यात आलं आहे. बंगळुरूमधील विशेष खासदार आमदार न्यायालयाचे न्यायाधीश संतोष भट यांनी चौतीस वर्षीय प्रज्वल याला जन्मठेप आणि अकरा पॉईंट पन्नास लाखांचा दंडही ठोठावला आहे. दंडाच्या रकमेतील अकरा पॉईंट पंचवीस लाख रुपये पीडित महिलेला देण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहेत. न्यायालयाने शुक्रवारी लैंगिक शोषण व बलात्काराच्या चार पैकी एका प्रकरणात रेवण्णाला दोषी ठरवलं होतं. या प्रकरणात पुढे काय काय घडलं सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुष्का आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. प्रज्वल रेवण्णा या माजी खासदाराने स्वतःवर झालेल्या शिक्षेची शिक्षा कमी व्हावी अशी विनंती न्यायालयाकडे केली होती. मात्र न्यायालयानं त्याला जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. ही घटना केवळ एक गुन्हा नसून संपूर्ण व्यवस्थेला हादरवणारी आहे. हसन जिल्ह्यातील होलेनारसीपुरा येथे असलेल्या देवेगौडा कुटुंबाच्या फार्महाऊसवर काम करणाऱ्या अठ्ठेचाळीस वर्षीय महिलेवर दोन हजार एकवीस मध्ये दोन वेळा बलात्कार करण्यात आल्याची तक्रार प्रज्वल विरुद्ध दाखल झाली होती. या प्रकरणात केवळ बलात्कारच नाही तर हे संपूर्ण कृत्य प्रज्वलने आपल्या मोबाईलमध्ये चित्रित केलं होतं. पोलीस तपासात हे स्पष्ट झालं की तो अशा प्रकारच्या चित्रीकरणाचा वापर करून महिलांना ब्लॅकमेल करत असत. एस I टीने दाखल केलेल्या आरोपपत्रात एकूण एकशे तेरा साक्षीदारांचे जबाब आणि सोळाशे बत्तीस पानांचा तपशील होता. या प्रकरणात न्यायालयानं प्रज्वलला दोषी ठरवत जन्मठेपेची शिक्षा सुनावली. प्रज्वल रेवण्णा याच्यावर एक किंवा दोन नाही तर चार वेगवेगळ्या बलात्काराचे गुन्हे दाखल आहेत. त्याने महिलांना नोकरी, आर्थिक मदत, इतर फायदे अशा अनेक आमिषांचं लालच दाखवून त्यांच्यावर लैंगिक अत्याचार केले आहेत. इतकंच नाही तर त्याने त्या सर्व घटनांचे व्हिडिओ तयार करून त्याचा वापर महिलांना धमकवण्यासाठी केला आहे. तपासादरम्यान अनेक पेनड्राईव्ह सापडल्या, ज्यात अशा प्रकारचे व्हिडिओ आढळले. एवढंच नाही तर या महिलांनी जेव्हा तक्रार केली तेव्हा त्यांना दबाव आणण्यासाठी प्रज्वलचे आई वडील पुढे आले आणि पीडित महिलेचं अपहरण करून तिला एस I T समोर येण्यापासून रोखण्याचा प्रयत्न देखील केला. मात्र पोलिसांनी तिला शोधून काढलं आणि तिचा जबाब नोंदवला. प्रज्वल रेवण्णा लोकसभेचा खासदार राहिलेला व्यक्ती आहे.
त्याच्याकडून जनतेच्या भल्यासाठी काम होण्याची अपेक्षा असते, पण त्याने आपल्या पदाचा गैरवापर करून महिलांवर अत्याचार केला. हे फक्त व्यक्तिगत नाही, तर समाज, कायदा आणि लोकशाही व्यवस्थेवरचा आघात आहे. लोकांनी मत देताना उमेदवाराच्या चारित्र्याकडे दुर्लक्ष केल्यास अशा प्रवृत्तीला खतपाणी मिळतं. अनेकदा प्रसिद्धी, पैसा किंवा जाती धर्माच्या नावाखाली लोक चुकीच्या व्यक्तींना निवडून देतात आणि त्याचे परिणाम समाजाला भोगावे लागतात. महाराष्ट्रातही काही दिवसांपासून अशाच प्रकारचे वातावरण तयार झालेलं दिसत आहे. प्रफुल्ल लोढा यांच्यावर लैंगिक अत्याचाराचे आरोप झाल्यानंतर त्यांना अटक करण्यात आली, पण त्यामध्ये महाराष्ट्रातील अनेक मोठ्या नेत्यांचे हनीट्रॅप केलेले व्हिडिओ अशा बऱ्याच काही गोष्टी असल्याचं सांगितलं जात आहे. यावरून एकनाथ खडसे आणि गिरीश महाजन यांच्यात सातत्याने वाद होत आहे. अशात प्रफुल्ल लोढाला पोलिसांच्या साखळीत अडकवून ठेवलं आहे. त्यांना कोणाशीही संपर्क करू दिला जात नाही, कारण त्याने जर तोंड उघडलं तर अनेक मोठ्या नेत्यांना तुरुंगाचा रस्ता बघावा लागेल असं म्हटलं जात आहे. प्रज्वल रेवण्णाच्या प्रकरणात सरकारी वकिलांनी न्यायालयात स्पष्ट सांगितलं की प्रज्वल हा निर्ढावलेला गुन्हेगार आहे, त्याला कठोर शिक्षा झाली पाहिजे, जेणेकरून भविष्यात कोणीही अशा प्रकारचा गुन्हा करण्यापूर्वी दहा वेळा विचार करेल. न्यायालयानेही हे लक्षात घेऊन प्रज्वलला जन्मठेपेची शिक्षा दिली. मतदान करताना सजग राहा. उमेदवार कोण आहे, त्याच्यावर कोणते आरोप आहेत याचा विचार न करता मतदान केल्याने गुन्हेगारांना संधी मिळते. गुन्हेगारांना पाठिंबा देणं बंद करा. राजकीय नेत्यांचे अंधानुकरण न करता त्यांच्यावर जबाबदारीची अपेक्षा ठेवा. कायद्यासमोर सर्व समान. मोठं पद, पैसा किंवा ओळख असली तरी कायद्यासमोर कोणतीही गोष्ट मोठी नाही. पीडित महिलांच्या समर्थनासाठी उभं राहा. त्यांना न्याय मिळवून देणं ही समाजाची जबाबदारी आहे. जनतेने निवडून दिलेले लोकप्रतिनिधी जर महिलांवर अत्याचार करत असतील तर तो अपमान केवळ पीडितेचा नाही, तर संपूर्ण समाजाचा आहे. अशा गुन्ह्यांविरोधात आवाज उठवणं आणि सजगपणे मतदान करणं हाच या देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठीचा खरा मार्ग आहे. बाकी या प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. दैनिक Rajya Loktantra.